नमस्कार. आजची घटना आहे सावर्डे नावाच्या एका छोट्याशा गावातली. नागपूरच्या जवळच एक शांत गाव. इथे राहणारी प्रिया मोहिते, वय 28, दिसायला सुंदर, हुशार आणि शिक्षिका म्हणून गावाच्या शाळेत नुकतीच रुजू झालेली. तिचा नवरा तिला सोडून गेला होता, म्हणून ती एकटीच राहत होती. गावातल्या लोकांना ती खूप आवडायची, पण तिच्या एकटेपणाची जाणीव कोणालाही नव्हती. त्या गावात राजेंद्र गायकवाड नावाचा एक श्रीमंत शेतकरी राहायचा. वय 45, लग्न झालेलं होतं, पण तो वासनांमध्ये गोरफटलेला माणूस होता. त्याने प्रियाच्या भोवती जाळं टाकायला सुरुवात केली. कधी गिफ्ट, कधी पैसे, तर कधी मदतीच्या नावाखाली तिच्या आयुष्यात शिरला. हळूहळू तिच्यावर हक्क जमवायला सुरुवात केली. एका रात्री त्याने शरीरसंबंध ठेवले, पण त्यानंतर प्रियाला त्यात काही पवित्र वाटेनाच झालं. ती त्याला टाळू लागली, पण राजेंद्रला नकार कधीच मंजूर नव्हता. त्याने तिला धमक्या द्यायला सुरुवात केली, तुला कोणी वाचवू शकणार नाही. अखेरच्या रात्री प्रिया अचानक गायब झाली. 2 दिवसांनी गावाच्या तळ्याजवळ तिचं अर्धनग्न शरीर सापडलं. शरीरावर जबरदस्ती आणि हिंसाचाराचे स्पष्ट पुरावे होते. पोलीस तपास सुरू झाला आणि राजेंद्रवर संशय गेला, पण त्याच्याकडे दमदार वकील आणि बनावट पुरावे होते. त्यामुळे प्रकरण अडकायला लागलं. पण इथंच खरी कलाटणी लागली, कारण प्रिया मेलेली नव्हती. तिने मरायचा केवळ नाटक केला होता. सगळा प्लॅन तिचा आणि तिच्या जवळच्या मैत्रीण सरिताचा होता. सरिता, जिचा नवरा काही वर्षापूर्वी राजेंद्रच्या त्रासामुळे आत्महत्या करून गेला होता, त्या दोघींनी मिळून सूड घ्यायचं ठरवलं. ज्यांचं शव सापडलं होतं ते सरिताचं होतं, जिला आत्महत्येपासून कोणीच वाचवू शकलं नाही. प्रियाने ओळख बदलली, चेहऱ्यात थोडे बदल करून ती आता मुंबईमध्ये नव्या आयुष्याने जगत होती. पण तिच्या मागे अजूनही काही जण लागलेले होते. मुंबईत नवीन आयुष्य सुरू करत प्रिया मोहिते आता आर्या देशमुख या नावाने राहत होती. ती एका NGOत काम करत होती, जिथे वैश्या व्यवसायात अडकलेल्या आणि शोषित महिलांना मदत केली जायची. पण तिचा खरा उद्देश वेगळाच होता. ती त्या वासनेच्या रॅकेटचं मूळ उखडून टाकायचं पाहत होती, जे एका गुप्त नेटवर्कच्या माध्यमातून चालायचं आणि ज्यामध्ये थेट राजेंद्र गायकवाड याचा हात होता. आर्या म्हणजे प्रियाचं हळूहळू त्या रॅकेटमध्ये खोलवर घुसली. बोगस NGOच्या नावाखाली चालणाऱ्या टोक्यांची यादी तिच्या हाताला लागली आणि समजलं की फक्त राजेंद्र नव्हे, तर त्याच्या पाठीमागे काही मोठे राजकीय नेते आणि भ्रष्ट पोलीस अधिकारी सुद्धा होते. त्याचवेळी तिच्या मदतीला आली सरिता, गावातलीच तिची जुनी मैत्रीण, जी आता गुप्त पोलीस माहितीदार म्हणून काम करत होती. दोघे मिळून एक योजनाबद्ध ऑपरेशन आखू लागल्या. पुरावे गोळा झाले, call records, payment transfer, video footage आणि पीडित महिलांचे जबाब. शेवटी एक मोठं पाऊल उचलण्यात आलं. प्रियाने स्वतःला एका हाय प्रोफाईल पार्टीत पाठवलं, जिथे राजेंद्र गायकवाड देखील होता. तो तिला ओळखू शकला नाही आणि पुन्हा तिच्यावर एकदा हात टाकायचा प्रयत्न केला.
पण मित्रांनो, तिथं आधीच छुपा कॅमेरा लागलेला होता. सगळी दृश्य पुराव्यासहित टिपली गेली. या साक्षी पुराव्याच्या आधारे राजेंद्र आणि त्यांच्या टोळीतील इतर सगळ्यांना अटक झाली. संपूर्ण राज्यात खळबळ माजली आणि अखेर प्रिया मोहितेचं खरं नावही उघड झालं. पण यावेळी ती बदनाम नव्हती, ती एक नायिका बनली होती, जी महिलेच्या हक्कांसाठी लढत होती. सरिता गावात पुन्हा शिक्षिका झाली तर प्रियाने मुंबईत एक स्वतःचा ट्रस्ट सुरू केला. नवदुर्गा फाउंडेशन वासनेचा सूड आता परिवर्तनाच्या लढ्यात बदलला होता. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मराठी क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.